मोबाईलवर गेम खेळताना एका सहावीत असलेल्या एका मुलानं तब्बल पाच लाख रुपये उडवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गेम खेळताना हा मुलगा टप्प्याटप्प्यानं पैसे देत जात होता. वडिलांच्या बँक अकाउंटमधील सात लाख रुपयांपैकी तब्बल पाच लाख रुपये रक्कम गायब असल्याचं समजल्यानंतर ही घटना आता समोर आली आहे. त्यांनी सायबर पोलिसात धाव घेतली असता फ्री फायर गेममध्ये हे पैसे गेल्याचं उघडकीस आलंय. राधानगरी तालुक्यातील या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे.
ते म्हैस म्हैसीचं अं, घेण्यासाठी ते पैसे साठवलेले आहेत असं अं, म्हणजे प्रायमरी स्टेजला माहिती मिळते. आणि मग तो मुलगा जो आहे तो मुलगा गेम खेळतो आणि गेम खेळत असताना त्यातले पैसे पाच लाख रुपये गेलेले आहेत असं प्रायमरी
त्यांच्या कधी निदर्शनास कधी आलं?
त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर ते अं, बराच वेळ गेलेला आहे. आणि मग आता ते आज जरी समजा गुन्हा दाखल झाला तर आम्ही आमच्या सायबरच्या टीमकडनं आमच्या पद्धतीनं जे तपास जे आहे पॅरलल तपास होऊन त्याच्यामध्ये काय करता येईल काय नाही तो आम्ही प्रयत्न करू.
नाही तर पालकांच्या लक्षात कधी आलं की आपल्या खात्यावरून पैसे गेलेले आहेत?
पालकांच्या लक्षात माझ्या मते त्यांना लक्षात कधी आले हं?
एक आठवड्यात ज्यावेळी ते बँकेत बघायला गेले.
हां, एक आठ दिवसांनी लक्षात आलेलं आहे. आणि त्यांनी पोलीस स्टेशनला किंवा पोलिसांना तात्काळ इंटिमेट करणं गरजेचं होतं, पण त्यांनी केलेलं नाही.
मोबाईल.
अशा प्रकारामध्ये नागरिकांना आवाहन करतो की जर समजा असा सायबरचा कुठला जरी गुन्हा काय घडला, ओ टी पी एकतर कोणी कोणाला शेअर करू नये. आता जनरल आहे, सगळ्या बँकेने आर बी आयनं सुद्धा स्ट्रिक्ट गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. त्यांचं प्रत्येक मोबाईलला माहिती पण दिली जाते. पण आजकाल लो जे पब्लिक आहे ते ओ टी पी शेअर करतात. ओ टी पी शेअर करू नयेत कुणी कोणाला. आणि मोबाईलबद्दल किंवा सा सायबरच्या गुन्ह्याबद्दल काय जर समजा प्रकार घडला तर तात्काळ पोलीस स्टेशनला इंटिमेशन द्यावं किंवा एकोणीस तीस जो नंबर आहे सायबरचा हेल्पलाईन नंबर, हेल्पलाईन नंबरला जरी समजा त्यांनी माहिती दिली तरीसुद्धा त्यांची मदत होते आपल्याला. म्हणजे जे गेलेले पैसे आहेत ते आपल्याला फ्रीज करायला मदत होते. ठीक आहे, thank you.